तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Vasmat रोडवरील साईबाबा प्रोव्हिजन्सला भीषण आग, लाखो रुपयांचे नुकसान. परभणी शहरातील वसमत रोडवर असलेले शेटे बंधू यांचे साईबाबा प्रोव्हिजन्स या दुकानाला गुरुवारी 24 जुलै रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास अचानक आग लागली. बघता बघता आगीने रौद्र रूप धारण केले. भर वर्दळीच्या रस्त्यात आग लागल्याने वाहतुकीची कोंडी झाली. परभणी शहरातील वसमत रोडवर शेटे बंधू यांचे प्रसिद्ध असे साईबाबा प्रोव्हिजन्स या नावाचे दुकान आहे. सदर दुकानात जीवनावश्यक वस्तूंसह दररोज लागणाऱ्या साहित्याची विक्री होते. त्याचप्रमाणे शालेय साहित्य देखील विक्री केले जाते. गुरुवारी सायंकाळच्या सुमारास अचानक दुकानात आग लागली. बघता बघता आगीने रौद्र रूप धारण केले. मोठ्या प्रमाणात धुराचे लोळ उठू लागले. आगीची माहिती परभणी मनपा अग्निशामक दलाला दिली. अग्निशामकाची वाहने घटनास्थळी रवाना झाली. प्रथमदर्शनी दुकानाच्या वरील बाजूस असलेल्या टिनपत्र्याच्या शेडमध्ये आग लागल्याचे दिसत आहे. इमारतीत नेमकी आग कोठपर्यंत पोहोचली हे मात्र समजू शकले नाही. आगीचे नेमके कारण देखील पुढे आले नाही. आगीत लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. वर्दळीच्या रस्त्यावर आग लागल्याने वाहतुकीची कोंडी झाली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.